संकट येतील त्यांचा सामना करता यावा, अनेक संकट येतील त्यांचा सामना करता यावा, रचले जातील अनेक कट, बस त्यांचा डाव मोडता यावा, त्यांचा डाव मोडता यावा. सन्माननीय विचारमंचवर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि इथे उपस्थित सर्व बंधू आणि बांधवांनो, आज मी तेजस आडोळे बिलोनीकर विषय मांडतोय जीवन सुंदर आहे. मानवी जीवन जगत असताना आपल्याला खूप अडथळे येतील, खूप अडचणी येतात, पण जीवन जगत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण जीवन खूप सुंदर आहे. आपण ज्या भारत देशात राहतो आहे त्या भारताला जवळजवळ 350 वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेला आहे. ज्या महाराष्ट्राला खूप सारा इतिहास लाभलेला आहे, सह्याद्रीचा कडेकपारा ज्या महाराष्ट्राला लाभला आहे त्या महाराष्ट्रामध्ये आपण जीवन जगतो आहोत. भारत एक खूप समृद्ध देश आहे, त्या भारतामध्ये आपण जीवन जगत आहोत. आणि जीवन जगत असताना आपल्याला अनेक दुःख येतील, संकट येतील, पण त्या दुःखावर मात करता यायला पाहिजे. कारण आपलं जीवन हे दोन दिवसावर डिपेंड असतं. एक तर आपला जन्माला येण्याचा दिवस आणि दुसरा आपला मृत्यूचा दिवस. हे दोन दिवस आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे आणि त्या अनुषंगानं आपण जीवन जगलं पाहिजे. कारण दुःखी राहून काही होत नसतं. कारण रिकामटं टेन्शन घेणं किंवा मोबाईलच्या आहारी गेल्यामुळं आपलं टेन्शन वाढतं. त्यामुळं ज्या गोष्टीमुळे आपल्याला टेन्शन येणार नाही त्या गोष्टीकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे जगाच्या सोबत चालत असताना आपल्याला जगासारखं चालावं लागतं. मान्य आहे, जगासारखं चालावं लागतं, पण आपल्यालाही आपल्या शरीराची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जेवढं आपण सुखी राहू तेवढं आपण आनंदी राहू. जर बघायला गेलं तर आत्ता मागे एक सर्वे झाला होता. त्या सर्वेमध्ये भारताचा क्रमांक आनंदी असणाऱ्या लोकांमध्ये भारताचा क्रमांक जवळजवळ 158 आहे आणि आपला विरोधी देश पाकिस्तानचा क्रमांक 38 आहे. म्हणजे आपल्यापेक्षाही आनंदी लोक दुसऱ्या देशामध्ये जगतात. एवढा मोठा भारत देश, ज्या भारत देशाला एवढा मोठा वारसा लाभलेला आहे, त्या भारत देशाला नेमकं दुःखाचं वातावरण का निर्माण झालं असावं, हा या ठिकाणी आज विचार करण्यासारखा प्रश्न आहे. मला तुम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक प्रश्न आवर्जून विचारायचा आहे की तुम्ही आनंदी का राहत नाही? कारण आनंदी राहणं हे आपलं सर्वात महत्त्वाचं ध्येय असलं पाहिजे. आनंदी राहण्यासाठी सकाळी लवकर उठणे, मेडिटेशन करणे यासारख्या गोष्टी केल्या पाहिजे. कारण बराच वेळ आपण मोबाईलच्या नादामध्ये आपला आनंद हिरावून गेलेला आहे आणि कुटुंबासोबतचा जो काही संवाद आहे तो संवादही या ठिकाणी कमी झालेला आढळून येतो. मोबाईल आपल्या मानवी जीवन जगत असताना, आपलं जीवन सुंदर जगत असताना या जीवनाला जो दुष्परिणाम झालेला आहे तो मोबाईलचा झालेला आहे. मुळात मोबाईलचा वापर कमी करणं, त्यामुळं आपलं जीवन अधिक सुंदर होऊ शकतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं दिसण्यापेक्षा असणं महत्त्वाचं आहे. कारण ज्या सोशल मीडियाच्या प्रवाहात आपण वाहतोय तिथं आपला आनंद कुठेतरी सोशल मीडियानं हिरावून घेतल्यासारखं मला तरी वाटतंय. याची जाणीव तुम्हाला आणि आम्हाला व्हायला हवी. खरं तर इतरांपेक्षा हुशार असणं जास्त महत्त्वाचं नाही. तुम्ही किती हुशार आहात याला महत्त्व नाही, इतरांपेक्षा हुशार असण्यापेक्षा दिसणं महत्त्वाचं आहे. आणि हेच जगत असताना आपल्याला एक समाजात वेगळी ओळख निर्माण करायची आहे. सतत दुःखी दुःखी असल्यामुळे आपली एक वेगळी ओळख निर्माण होऊ शकणार नाही. म्हणून महापुरुषांचा आदर्श घेऊन महापुरुष कसे जगले त्या दृष्टिकोनातून आपल्याला आपला नवीन दृष्टिकोन तयार करायचा आहे. आपली विचारक्षमता आपल्या जगण्यावर आधारित आहे. जोपर्यंत आपण स्वतःला वेळ देणार नाही तोपर्यंत आपलं जगणं अधिक सुंदर होणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जसं की छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनाही अडचणी आल्या पण ते कधी दुखी नव्हते. छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी अफजल खानाची भेटीसाठी चालले होते, अफजल खानाची जी एवढं मोठं संकट स्वराज्यावर आलं होतं त्या संकटाला मात करण्यासाठी चालले होते, त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या पत्नीचं निधन झालं होतं. त्या दुःखाला सामोरे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केल्याचं तुम्हाला आणि मला पाहायला मिळतंय. मुळात मला सांगायचं हे आहे की तुमच्या जीवनात दुःख येतील, संकट येतील, पण त्या संकटावर मात करून तुम्हाला आनंदी राहायचंय. आणि म्हणून मी म्हणेल की तुम्ही शिवाजी नाही झालात तरी चालेल, तुम्ही संभाजी नाही झालात तरी चालेल, पण तुम्ही तुमच्या आईवडिलांचे सर्वोत्तम पुत्र व्हा. तुम्ही शिवराय व्हाल, तुम्ही शंभूराजे व्हाल. धन्यवाद. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.